वजिराबाद पोलीस स्टेशनच्या वतीने दीपावली 2025 करिता सर्व नागरिकांना शुभेच्छा आहेत. सर्वांनी दीपावली फटाके मुक्त आणि प्रदूषण मुक्त होईल याकडे सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे. तशी साजरी करावी असं पोलीस प्रशासनातर्फे आवाहन आहे. दीपावलीच्या सर्व नागरिकांना वजिराबाद पोलीस स्टेशनच्या वतीने शुभेच्छा आहे. ओके.
नमस्कार, मी संजय धोंडीराम नीलपत्रेवार, उस्माननगर पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी. मी दिवाळीनिमित्त सर्व जनतेस आवाहन करू इच्छितो की दिवाळी सणानिमित्त बरेच लोक माहेरी महिला जातात. त्यांनी त्यांच्या सुरक्षित जे घर वगैरे आहे ते व्यवस्थित लॉक वगैरे करून जावे आणि शेजाऱ्यास सांगावे. तसेच मी या दिवाळी निमित्ताने सर्व उस्माननगर पोलीस स्टेशन अधिकारी अंमलदाराच्या वतीने सर्व जनतेस शुभेच्छा देतो.